फ्रेंड्स, आज आपण sabudana batata papad बनवले आहे. तुम्ही बघू शकता आपले असे हे पापड तिप्पट फुलले आहे आणि एकदम सॉफ्ट असे खुसखुशीत आपले हे पापड तयार झाले. म्हातारी माणसंही खातील, ज्यांना दात नाही ते पण खातील, असे आपले हे सॉफ्ट पापड तयार झालेले आहे. तर मस्त असे हे तयार झालेले आहे. तर त्याच्यात आपण साबुदाणा बिलकुलही शिजवलेला नाही आहे किंवा ज्यावेळेस पापड बनवले तर त्यावेळेस आपण तेलाचा एकही थेंब वापर केलेला नाही. तळताना वापरलेला आहे पण पापड तयार करताना नाही. तर चला मग फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर असा एक डब्बा घेतलेला आहे मी, कोणतंही भांडं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यात एक किलो साबुदाणा मी टाकून घेतलेला आहे, म्हणजे मोजून घ्यायचं आहे. त्या भांड्यात बसेल असं तुमच्याकडे जे पातेलं वगैरे असेल त्या हिशोबाने तो साबुदाणा मोजून घ्यायचा आहे. तर याच्यात मी एक किलो असं बसेल ते घेतलेलं आहे. मग आता हा साबुदाणा एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेला आहे आणि त्याच्यात आपल्याला दोन ते तीन पाण्याने हा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. मी आता दोन ते तीन पाण्याने हा साबुदाणा धुतला आहे व्यवस्थित आणि नंतर मग तीन ते चार तास आपल्याला हा भिजत ठेवायचा आहे. तर आता हा तीन ते चार तास आपल्याला भिजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा सॉफ्ट शिज भिजलेला आहे आपला तो साबुदाणा. मग आता काय करायचं आहे आपल्याला, जे आपण भांड्याने आपण साबुदाणा मोजला होता तर त्याच भांड्याने आपल्याला तीन डबे असं पाणी घ्यायचं आहे. तीन भांडे पाणी घ्यायचं आहे, तीन डबे, आणि गरम करायला ठेवायचे. चांगलं पाणी उकळू द्यायचं आहे आणि जो साबुदाणा आहे तर तो एका मोठ्या डब्यात काढून मोकळा करून घ्यायचा आहे. पूर्ण दाणा दाणा मोकळा करायचा आणि मोठ्या डब्यात काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला त्याच्यात पाणी ओतायचं आहे. आणि असा डब्बा घ्यायचा आहे की त्याचं झाकण आपल्याला घट्ट लागेल, त्याच्यातून वाफ बाहेर येणार नाही, असा डब्बा घ्यायचा आहे आपण. मग आता हे गरम केलेलं पाणी, चांगलं खळखळ उकळलेलं पाणी आपल्याला त्या डब्यात ओतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पाण्याचे एकदम वाफा निघता, एकदम खळखळ असं कडक पाणी तापलेलं आहे. आता ते ओतून घेतलेलं आहे मी आणि चमच्याने आपण जो साबुदाणा टाकलेला आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, पूर्ण हलवून घ्यायचं आहे आणि नंतर मग घट्ट असं त्याला झाकण लावून द्यायचं आहे. आणि कमीत कमी बारा तास, म्हणजे मी हा रात्रभर ठेवणार आहे आता, तर अशा पद्धतीने त्याला झाकण लावून बारा तास कमीत कमी तसाच असू द्यायचा आहे. आणि नंतर मग सकाळीच आपण बघू. आता झाकण लावून घेऊ, एकदा घट्ट लावून द्यायचं आहे व्यवस्थित. आणि दुसऱ्या दिवशी आता बघू शकता तुम्ही, झाकण काढून बघू तर असा मस्त तो साबुदाणा बसलेला आहे आणि वर एकदम नितळ पाणी त्याचं राहिलेलं आहे. तर हे पाणी जास्त झालं आहे असा हिशोब नाही आहे फ्रेंड्स. तर तेच पाणी आपल्याला ज्यावेळेस आपण साबुदाणा दळू त्यावेळेस आपल्याला हे पाणी वापरायचं आहे. तर बघू शकता तुम्ही साबुदाणा एकदम असा सॉफ्ट आणि असा एकदम व्यवस्थित असा भिजवून झालेला आहे तो. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा शिजून झालेला आहे. आता मी एक किलो बटाटे कुकरमध्ये अगोदर शिजून घेतलेले. एक किलो प्रमाणाचे तुम्ही एक किलो बटाटा घ्यायचा आहे. मग तुम्हाला अर्धा किलोची करायची तर तुम्ही अर्धा किलो बटाटे घेऊ शकता. आता हे उकडून झालेले आहे माझे बटाटे, मग एका भांड्यात मी काढून घेते ताटामध्ये आणि नंतर मग त्याचे साल काढून घ्यायची, आपल्याला थंड होऊ द्यायचे थोड्या वेळ आणि साल काढून घ्यायचे.
आता मी साल काढून झालेले माझे बटाट्यांचे, तुम्ही बघू शकता. मग एक मिक्सरचं भांडं घेतलेलं मोठं, जे आपण मसाला करतो त्याच्यात ते भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यात असे बटाट्याचे आपण चाकूने बारीक बारीक तुकडे करून टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवले मी त्या हिशोबाने तसे करून घ्यायचे बारीक तुकडे. आणि शक्यतो थोडं थोडंच घ्यायचं आहे, जास्तही घ्यायचं नाही आहे, नाही तर मग मिक्सर जाम जातं ते दळताना. आणि त्याच्यात एक ते दोन चमचे साबुदाणा टाकून घ्यायचा आणि जे साबुदाण्याचं पाणी आहे ते पण त्याच्यात थोडंसं ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे काय होईल त्याची पेस्ट तयार होईल चांगली. आता हे मिक्सरमध्ये आपण ते दळून घेऊ व्यवस्थित, अशा पद्धतीने चांगलं दळून घ्यायचं आहे. आणि मी हे एक किलोचं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही कमी करायचं तर कमी करू शकता, वाढवा जास्त करायचं तुम्ही जास्तही करू शकता. तर बंद चालू बंद चालू करून अशा पद्धतीने आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची, एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि मग एक मोठं पातेलं घेऊन ज्याच्यात ही पेस्ट बसेल अशा हिशोबाने आपण त्याच्यात ते काढून घेऊ. आता एक मोठं पातेलं घेतलेलं आहे मी आणि त्याच्यात हे पूर्ण दळून अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. तर असं इतकं घट्ट पाहिजे की तुम्ही बघू शकता चमच्याला मागून असं बोटाने फिरवलं तर असं उमटलं पाहिजे, अशा हिशोबाने इतकं घट्ट बनवायचे. म्हणजे तीनच डब्बे पाणी घ्यायचे, एक किलोला तीन डब्बे पाणी घ्यायचे, हे प्रमाण पाण्याचं लक्षात ठेवायचे. आता त्याच्यात आपल्याला दोन चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर मी ला तुम्ही हिरवं हिरवी मिरचीची पेस्टही टाकू शकता. मी याच्यात वाळलेल्या लाल मिरच्या ज्या असतात त्या थोड्याशा जाडसर टाकून घेतलेल्या, दोन चमचे टाकलेले आहे मी ते. आणि त्याच्यात तीन चमचे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. एक किलोच्या प्रमाणाला तीन चमचे पोह्यांचे जे आपलं चमचा असतो त्याच्याने तीन चमचे मीठ टाकलेले आहे, कारण वाळवल्यानंतर ही पदार्थ वाळवणाचे खारट होतात, तर मग मीठ शक्यतो कमीच घालायचे आपल्याला. आणि जिरे टाकलेले एक चमचे, जर तुमच्याकडे जिरे टाक खात असतील उपवासाच्या याला तर मग जिरे पण टाकायचे. जिऱ्यामुळे ना आपल्या पापडांना एकदम चव छान येते, पण तुम्हाला नाही टाकायचे तुम्ही जिरे स्किपही करू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे. आणि जर तुम्हाला हिरव्या मिरचीचे करायचे तर हिरव्या मिरचीची पेस्टही तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. जे लोक कोथिंबीर खाता तर ते कोथिंबीरही टाकू शकतात त्याच्यात, म्हणजे पापडांना चव छान येते. आता हे पूर्ण मस्त असं व्यवस्थित आपल्याला खालीवर करून अशा पद्धतीने पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे एकदम, जोपर्यंत आपलं मीठ विरघळत नाही. नाही तर मग बऱ्याच वेळेस काय होतं, तळाला मीठ बसून जातं आणि वरचं वरचं आपल्याला टाकून जातं, मग ते टेस्ट येत नाही त्याला. तर आता हे पूर्ण मिक्स झालेलं आहे. मी गच्चीवर आता आलेली टेरिसवर, मग त्याच्यावर आपण व्यवस्थित प्लास्टिकचा कागद धुतलेला, व्यवस्थित प्लास्टिकचा कागद तो आथरून घेतलेला आहे आणि त्याच्यावर अशा पद्धतीने आपण चमच्याने हे टाकून घ्यायचं आहे. जास्तही पसरवायचं नाही, नुसतं ओतायचं आहे आणि आल्हाद फिरवायचं आहे चमचा, जास्तही जो पसरट करायचा नाही, कारण नाही तर मग नुसतं तुम्ही चमच्याने ओतून दिलं तरी चालेल, कारण ते लगेच पसरतं ते. नाही तर मग काय होतं, जास्त तुम्ही जर पातळ पापड पसरवला तर मग त्या पापडांना तुमच्या चिरा जातील, मध्ये तडे पडतील त्यांना. तर शक्यतो तुम्ही ओतूनच द्यायचं काम करा, कारण माझा जास्त घट्ट होतं त्याच्यामुळे मी थोडंसं पसरवलं आहे, थंड झालेलं होतं ते बरंचसं. तर मग तुम्ही काय करा, त्याला शक्यतो ओतून द्यायचं, म्हणजे ते आपोआप पसरतं, ते का पातळ जेवढं असतं ते बरोबर पसरतं. एकदम आल्हाद चमचा फिरवायचा, जास्तही जास्त पसरट करायचं नाही, म्हणजे मग तुमचे पापड एकदम असे छान होतील, त्यांना तडे जाणार नाही काही नाही. आणि दोन दिवस आपल्याला हे उन्हात चांगले कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे हे पापड.
आणि दुपारी जर तुमचे पापड झालेले तर मग दुपारी जाऊन तुम्ही उलटे पालटे करू शकता. ते काढून कागदावरून उलटे करून ठेवायचे म्हणजे लवकर वाळतील ते, दोन्ही साईडने चांगले वाळतात ते. तर असे पूर्ण आपले हे पापड मी बनवून घेतलेले. तर एक किलोमध्ये आपले जवळजवळ शंभर ते दीडशे पापड तयार झालेले. मी तर काही मोजले नाही, पण अंदाजे मी तुम्हाला सांगते शंभर ते दीडशे पापड तयार होतात. तुम्ही बघू शकता असे आपले हे एवढे पापड तयार झालेले. मी काही मोठे काही छोटे असे पटापट बनवायच्या हिशोबाने बनवले मी. असे पूर्ण असे पांढरे शुभ्र असे मस्त पापड तयार झालेले, एकदम छान असे आपले हे पापड तयार झालेले. तुम्ही बघू शकता मस्त पापड आलेले आपले हे सगळे पूर्ण वाळवणाचे असे छान पापड तयार झालेले. तर तुम्ही नुसतं ओतून जरी दिले चमच्याने पटापट तर तरीही ते पापड आपले मस्त येतात. आणि थोडेसे जाडसरच असले ना म्हणजे मग तो पापड छान वाळून पातळ होतो तो. तर तुम्ही बघू शकता ह्या पापड अशा पद्धतीने तयार झालेला आहे. वाळल्यानंतर किती पातळ झालेला आहे बघू शकता. मी तर जाडसरच ओतलेले होते पण तरी पातळ झालेला आहे तो पापड, एकदम असे मस्त हे तयार झालेले हे पापड एकदम. तर मी तुम्हाला आता हा पापड तळून दाखवते. तर बघू शकता तुम्ही असा तिप्पट आपला हा पापड फुललेला आहे. आणि फ्रेंड्स इतके खुसखुशीत हे पापड तयार होतात. तर साबुदाणा न शिजवता किंवा लाटताना आपल्याला तेलाचा एकही थेंब वापरायचा नाही. म्हणजे तुम्ही हे पापड दोन काय तीन वर्षसुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता. इतके छान आपले हे पापड तयार होतात आणि म्हातारी माणसंही खाऊ शकतील इतका सॉफ्ट आपला हा पापड तयार होतो. तर तळून झालेले आपले सा पापड. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. तर असे हे पापड आपले तयार झालेले. तर नक्की तयार करून बघा आणि आवडल्यास कमेंटमध्ये कळवा रेसिपी कशी.